निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेनंतर नंदुरबार जिल्ह्यात निवडणुकीची हालचाल सुरू. चार नगरपरिषदांसह राज्यातील 246 नगरपरिषद व 42 नगरपंचायतींच्या निवडणुका जाहीर. Lokseva News 24 Tas विशेष रिपोर्ट. नंदुरबार. राज्य निवडणूक आयोगाने अखेर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची औपचारिक घोषणा केली आहे. या घोषणेनंतर संपूर्ण राज्यभरात राजकीय हालचालींना वेग आला असून नंदुरबार जिल्ह्यातील चार नगरपरिषदांच्या निवडणुकीसाठीही आता उमेदवारांनी कंबर कसली आहे. निवडणूक आयोगाने घेतलेल्या पत्रकार परिषदेत जाहीर केल्यानुसार राज्यातील 246 नगरपरिषद आणि 42 नगरपंचायतींसाठी निवडणुका घेण्यात येणार आहेत. त्यात नंदुरबार, नवापूर, तळोदा आणि शहादा या चार नगरपरिषदांचा समावेश आहे. निवडणुकीचा कार्यक्रम पुढीलप्रमाणे. 4 नोव्हेंबर आचारसंहिता लागू. नोव्हेंबर 10 उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात. नोव्हेंबर 17 उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत. नोव्हेंबर 18 अर्जांची छाननी, स्क्रुटनी. नोव्हेंबर 25 अर्ज मागे घेण्याची अंतिम मुदत. 2 डिसेंबर मतदान प्रक्रिया. 3 डिसेंबर मतमोजणी व निकाल जाहीर. निवडणूक आयोगाने सांगितले आहे की या सर्व निवडणुका पारदर्शक आणि शांततेत पार पाडण्यासाठी आवश्यक ते सर्व उपाययोजना करण्यात येतील. जिल्हा प्रशासनाने देखील निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केली असून मतदान केंद्रांची पुनर्रचना आणि कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण सुरू होणार. राजकीय पक्षांनीही आपल्या प्रचारयोजना आखण्यास गती दिली आहे. प्रमुख पक्षांमध्ये उमेदवार निवडीसाठी बैठका सुरू झाल्या असून शहरातील प्रत्येक प्रभागात जनसंपर्क मोहीम राबवण्याची तयारी सुरू आहे. पाहत रहा लोकसेवा न्यूज, सामान्य जनतेचा आवाज. नंदुरबार, नवापूर, शहादा आणि तळोदा या ठिकाणी स्थानिक प्रश्न, विकासाचे मुद्दे आणि तरुण मतदारांचा कल हा निवडणुकीत निर्णायक ठरणार असल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. या निवडणुकांमुळे जिल्ह्यातील राजकारणाला नवीन दिशा मिळणार असून आगामी विधानसभा निवडणुकांचेही यावर मोठे परिणाम दिसू शकतात. पाहत रहा Lokseva News 24 Tas, सामान्य जनतेचा आवाज.